जयश्री पाठक यांचा गंभीर आरोप, पतीच्या मृत्यूस कारणीभूत आर्थिक फसवणूक, पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. अहिल्यानगर जयश्री अवधूत पाठक, राहणार पाठकवाडा, चितळे रोड, अहिल्यानगर यांनी आपल्या पतीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गंभीर आरोप काही व्यक्तींवर करत संबंधितांवर तात्काळ चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी ओमकार ज्ञानेश्वर सुपेकर व मॅनेजर बाळासाहेब गगारे यांच्या माध्यमातून त्यांचे पती अवधूत श्रीराम पाठक यांच्या नावावर तीस लाख रुपयांचे लोन ट्रान्सफर करण्यात आले होते. या व्यवहारानंतर पती अवधूत पाठक यांना सहा महिन्यात पैसे मिळतील असा दिलासाही देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात दोन हजार एकोणीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत एकही रुपया मिळाला नसल्याचा जयश्री पाठक यांचा दावा आहे. परिणामी सततच्या मानसिक दबावामुळे व आर्थिक ताणामुळे त्यांच्या पतीचे निधन झाल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. जयश्री पाठक यांनी सांगितले की तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तिला कुठल्याही स्वरूपात आर्थिक मदत मिळाली नाही. उलट सदर प्रकरणात दस्तऐवजांवर बनावट सह्या, चेक व्यवहार व खोट्या कागदपत्रांचा वापर करण्यात आला असून याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. तसेच सध्या पतसंस्थेचे काही इसम तिच्यावर मानसिक व शारीरिक दबाव आणत असून तिच्या एकोणीस गुंठे शेतीवर निलाम करण्याची त्यांना धमकी देत आहेत. जयश्री पाठक यांनी न्याय मिळावा यासाठी विविध शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवले असून आता त्यांनी प्रसारमाध्यमांमार्फत समाज व प्रशासनाकडे मदतीची विनंती केली आहे. माझ्या पतीचा मृत्यू हा आर्थिक फसवणुकीमुळे झाला. संबंधित व्यक्तींनी खोट्या आश्वासनांनी आमचा संसार उद्ध्वस्त केला. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन मला न्याय मिळावा अशी भावना जयश्री पाठक यांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव जयश्री अवधूत पाठक. मी नगरमध्येच राहते, बालिका आश्रम रोड, पाठकमाळ्यामध्ये. माझ्या मिस्टरांनी कर्ज घेतलं होतं दोन हजार एकोणीस मध्ये, परंतु तीस लाख रुपये पत भीमसंपदा पतसंस्थेमधून, परंतु त्यांना त्या पतसंस्थेतल्या मॅनेजर गागरे यांनी आणि ओमकार सुपेकर हे जामीनदार होते, ओमकार सुपेकर, त्यांना एकही रुपया भेटलेला नाही. तीस लाख रुपये घेतले होते, ते माझ्या मिस्टरांच्या अकाउंटवर त्यांनी टाकले आणि ताबडतोब लगेच ओमकार सुपेकर यांच्या खात्यावर त्यांनी ट्रान्सफर केले ते पैसे. आणि ते पैसे ट्रान्सफर केल्यानंतर त्यांनी माझ्या मिस्टरांना काही कळू दिलं नाही की पैसे ट्रान्सफर झालेले. जेव्हा जेव्हा आमच्या शेतीवर ते जमिनीवर बोजा पडला तेव्हा माझ्या मिस्टरांना कळलं की आमच्या शेतीवर जमिनीवर बोजा पडला. ते वारंवार तिथं जात होते नाही की माझे पैसे मला द्या, माझे पैसे मला द्या. परंतु त्या ओमकार सुपेकर आणि बाळासाहेब गागरे यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांना नुसतं सांगायचे की उद्या पैसे देऊ, आज पैसे देऊ, साहेब तुमचं अजून काहीच झालेलं नाहीये.
आणि नंतर ते वारंवार त्यांच्याकडे जायचे तर त्यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना काहीच न्याय दिला नाही. त्याच्यानंतर त्यांनी माननीय उपनिबंधक साहेब, जिल्हाधिकारी साहेब, सर्वांना म्हणजे सर्व अधिकाऱ्यांना पत्र देऊन सांगितलं की मला एकही रुपया भेटलेला नाहीये पतसंस्थेमधून. गागरे साहेबांनी आणि ओंकार सुपेकर साहेबांनी मला फसलं फसवलेलं आहे. ओंकार सुपेकर जामीनदार आहे, त्यांनी फसवलंय. परंतु ते रोज जायचे त्यांच्याकडे, रोज ते गागरे साहेब सांगायचे की तुम्हाला पैसे उद्या देऊ, परवा देऊ, असं करत करत त्यांनी एकही रुपया त्यांना दिलेला नाहीये. खूप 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 त्रास दिला माझ्या मिस्टरांना त्यांनी. अक्षरशः त्यांना इतक्या त्रासामध्ये डिप्रेशन मध्ये जाऊन त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते वारले. हृदयविकाराच्या झटक्याने वारले ते. त्यांना दोन हजार वीस मध्ये हृदयविकाराचा झटका आला, त्याच्यानंतर ते वारले. दोन हजार बावीस पासून त्यांनी मला सुद्धा इतका त्रास दिला, खूप त्रास दिला, खूप. अक्षरशः मी ज्यावेळेस पतसंस्थेमध्ये जायचे तर मला ते गागरे साहेब बोलायचे की नाही का मॅडम तुम्ही पैसे घेतलेले नाही, तुमच्या मिस्टरांना पैसे भेटलेले नाहीये, ते पैसे ओंकार सुपेकरच्या खात्यात गेलेले आहे पैसे. परंतु त्यांनी नाही का मला म्हणायचे तुमची शेती मी नील करून देईन, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, आणि एक तारीख द्यायची मला, एक तारीख देत राहिले नेहमी. आणि जेव्हा मी जेव्हा मी त्यांच्या विरोधात तक्रार केली तर डायरेक्ट ते मला म्हणले की तुम्हाला जिथं जायचं तिथे जा, जे करायचं ते करा. मी महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याकडेही गेले, तेव्हा त्यांनी त्यांच्यावर फोनद्वारे बोलले ते की आम्ही नाही का उद्या उद्या म्हणजे एकवीस मेला मी त्यांच्याकडे गेले होते रुपालीताई चाकणकरकडं. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही दोन दिवसात त्यांना क्लिअर करून देऊ, पण कुठल्याही प्रकारचं त्यांनी कुठलंच काही केलेलं नाहीये. आणि वारंवार मला इतका त्रास देत आहेत, इतका त्रास देत आहेत, अक्षरशः माझं जीवन मुश्किल करून ठेवलंय त्या लोकांनी. मी जेव्हा त्यांच्याकडे जाते तेव्हा फक्त मला ते तारीख आणि तारीखच देत राहिले, एक तारीख देतात ते. गागरे साहेबांकडे तारीख देतात की या तारखेपर्यंत तुमचं बिल करून देऊया. कुठल्याच प्रकारचं माझं बिल केलेलं नाहीये. आणि मला फक्त नोटीस टाकतो की तुमची शेती आम्ही जप्त करून टाकू, तुमची शेती बिल करून टाकू. मला एक रुपया सुद्धा भेटलेला नाही, माझ्या मिस्टरांना पण भेटलेला नाही. माझ्या मिस्टर वारंवार त्यांच्याकडे जाऊन माझं सर्व संसार त्यांनी उद्ध्वस्त केलेला आहे. आणि ते माझ्या मिस्टरांच्या मृत्यूला फक्त गागरे साहेब आणि ओंकार सुपेकर दोघे जण जाऊन जबाबदारी. मला न्याय भेटावा, मला एवढंच माझी विनंती आहे सर्वांना की मला न्याय भेटावा.
खूप त्रास देतात. ती माझी शेती जमीन कार्यालय त्याची मला नोटीस देतात की तुझी शेतीचा आम्ही नाही का लिलाव करू, पण मला एक रुपया माझ्या मिस्टरांना भेटलेला नाही.